जय हिंद. आजच्या मॉर्निंग जंगल सफारीमध्ये आपलं सगळ्यांचं सातपुड्याच्या जंगलात स्वागत करतो. आज आम्ही वैजापूर वनक्षेत्रातील वैजापूर परिमंडळमधील जंगलामध्ये आज सफारी करायला जाणार आहोत. सफारी म्हणजेच एक जंगलाचं निरीक्षण आणि जंगल संरक्षणासाठी आम्ही आज निघालो आहोत. रस्त्यात एक कोरडं असं हवेनं पडलेलं झाड आहे, त्याच्यानं आमची गाडी जाऊ शकत नाही, म्हणून ते आता थोड्याच वेळात ते पूर्ण झाड क्लिअर करण्यात येईल रस्ता. आम्ही आता निघालो आहोत जंगलात. जसा आमचा एखादा कक्ष असतो, त्या कक्षामध्ये काय हालचाली आहेत नैसर्गिक किंवा वन्य प्राण्यांच्या, त्यांची आम्ही नोंदी घेत असतो. आज आम्ही आमच्या शासकीय वाहनाने गाडी जिथपर्यंत आणता येईल तिथपर्यंत आणली. आता पुढं आम्ही जंगल पाय ट्रॅक करतो. कुठल्या रस्त्याने जाऊ शकतो? किती वेळ लागेल?
नैसर्गिकरित्या तयार झालेलं हे वारूळ. असा आमच्या या जंगल सफारीचा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्यासोबत जंगल ट्रॅक करायला या. सुंदर असा सातपुडा दाखवण्यासाठी आम्ही नक्कीच मदत करू. अशा आमच्या या जंगल संरक्षणाच्या दृष्टीने आम्ही जंगलाचं संरक्षणही करतो आणि या निसर्गाचा आनंदही घेतो.
आजच्या या जंगल सफारीमुळे, जंगल ट्रॅकमुळे दुपारचे 2 वाजले आहेत, तरी आम्हा सर्वांना खूप जोराची भूक लागलेली आहे. काय जेवणार आहेत आज डब्यामध्ये?
डब्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आहे.
तुम्ही सुंदर भाऊ?
डाळ आहे.
निखिल, काय जेवणार आहे आज?
डाळ पोळी.
आजच्या या जंगल सफारीसाठी माझ्यासोबत होते निखिल, पहलवान, सुंदर, श्यामा, सुभाष.